ब्रेकनंतर bulletin मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. एक मोठी बातमी आहे पुण्यामधली. पुण्यामधल्या bhave high school जवळ भीषण असा अपघात झालाय. भरधाव कारनं टपरीवरती चहा पिणाऱ्या बारा विद्यार्थ्यांना उडवलंय. हे बाराही विद्यार्थी एमपीएससीचे असल्याची माहिती मिळते. जखमींपैकी तिघा जणांची प्रकृती सध्या गंभीर आहे. या जखमींवरती संचेती आणि मोडक रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. जखमी विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थ्यांची आज परीक्षा सुद्धा आहे. दरम्यान कार चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून मद्यप्राशन करून तो गाडी चालवत असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या अपघाताचं सीसीटीव्ही फुटेजही हाती लागलंय.
दारूच्या अंमलाखाली चालक आणि त्याच्यासोबतचा जो साथीदार आहे हे गाडीमध्ये असताना ही ऑरा नावाची जी गाडी आहे ह्युंदाईची, ही गाडी ॲक्सलरेटरचा ताबा गेल्याने या लोकांवरती जाऊन डॅश झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास बारा लोक हे इंजर झालेले आहेत. या बारा लोकांमध्ये काही जणांना गंभीर इंजरी आहेत, फ्रॅक्चर झालेले आहेत काही, तसंच काही लोकांना थोडी कमी अशा प्रकारची गंभीर इंजरी आहे.
दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या जखमी विद्यार्थ्यांसोबत संवाद साधलाय आणि यावेळेला उपमुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांना मदतीचं आश्वासन दिलंय. तर आमदार हेमंत रासने यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत संपर्क साधून या जखमी विद्यार्थ्यांची परीक्षा नंतर घेता येऊ शकते का याविषयी चर्चा केली आहे.
बारा ते म्हणजे मला आता एक्झॅक्ट नाही, पण चौदा पंधरा जण तर माझ्यासमोर ते हे उचलत नव्हते नाही का.
बर
आणि तो सर कारवाला एकदम भरधाव होता. चहाच्या हॉटेलवर थांबलो होतो, तो अचानक मध्ये येऊन घुसला मध्ये.
बर बर बरं ठीक आहे.
आणि सर उद्या माझा,
आता ट्रीटमेंट चालू आहे तिथं?
हा सर ट्रीटमेंट चालू आहे. उद्या माझा पेपर आहे सर एम पी एस सीचा.
अच्छा, ओके, ठीक आहे ठीक आहे, ते करू व्यवस्था आपण सगळं.
हां.
हॉस्पिटलमध्ये मी डॉक्टरांशी पण बोलतो आणि तिथे काय जी मदत लागेल ती करू.
हां सर.
हां, ओके.
हां.
हॅलो, एकनाथ शिंदे बोलताय विद्यार्थ्याशी.
हा साहेब.
हा, तुम्ही लोक बघा तिथं त्यांना काय मदत लागते ती. हा,
हो साहेब, हो बघतो.
बर बर.
हो चालेल सर, thank you.
Doctor कोण आहे तिथे?
Modak doctor म्हणून आहेत डॉक्टर इथे.
बर
हां, तीन मुली होत्या, नऊ मुलं होती.
हाय हॅलो, माझे किरण चालू आहे, माझे कंटिन्यू.
त्याच्यातल्या तीन मुलींना जास्त फ्रॅक्चर आहेत आणि एक मुलगा पण फ्रॅक्चर आहे.
बर, ठीक आहे.
हां, तर त्यांना आता जी काय असेल ती आम्ही मदत करतो साहेब.
हो, ते आपण सगळं करू, त्यांचा काय प्रॉब्लेम नाही. हा,
हो चालेल साहेब.
ते डॉक्टरांशी पण माझं जसं बोलणं करून द्या.
हो चालेल साहेब, करून देते. हो हो चालेल साहेब, thank you.
हा, ओके. हा, ओके.